श्री स्वामी समर्थ. स्वामी सोबत असल्याचे काही संकेत. मित्रांनो, आपल्या हातून जेव्हा जेव्हा चांगली कामे होतात, जेव्हा जेव्हा सत्कर्म होतात, तेव्हा समजून जा की ही किमया स्वामींचीच आहे. इतरांना झालेला त्रास पाहून जर तुम्हाला देखील त्रास होत असेल तर समजून जा की आपलं मन स्वामीमय होत आहे. मित्रांनो, जीवनात सुखदुःख येणारच, परंतु ती सुखदुःख झेलण्याची ताकद ज्यावेळी आपल्यात निर्माण होते त्यावेळी आपण समजून जायचं की ती ताकद आपल्याला स्वामींकडूनच आलेली आहे. मित्रांनो, जीवनात सुखदुःख येणारच, परंतु सुख आल्यावर स्वामींना मात्र विसरू नका. दुःख आल्यावर जेव्हा मुखातून स्वामी नाव बाहेर येतं तेव्हा समजून जा की स्वामी आपल्या सोबतच आहेत. तुम्ही नित्य स्वामींचे नाम स्मरण करा आणि बघा दुःखाची पुरणपोळी आणि सुखाची होळी कशी होते ते. मित्रांनो, स्वामी म्हणतात की जेव्हा तू चांगले कर्म करशील तेव्हा मी सदैव तुझ्या सोबतच असेल. बऱ्याचदा असे घडते की एखादी परिस्थिती आपल्या हाताबाहेर गेलेली असताना सुद्धा आपण त्या परिस्थितीशी व्यवस्थित दोन हात करून त्यातून मार्ग काढतो. अशावेळी त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचे सामर्थ्य आपल्याला स्वामींकडूनच आलेले असते. स्वामी म्हणतात की वाईट काम करताना लक्ष असू दे, कारण मी त्यावेळेला सुद्धा बघत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की हे काम वाईट आहे आणि तरी तुम्ही ते करायला जाता आणि मनातल्या मनात विचार करता की हे चूक आहे आणि ते काम करत नाहीत. तेव्हा मित्रांनो, ते काम न करण्याचा विचार स्वामींमुळेच तुमच्या डोक्यात आला आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आपली परिस्थिती जेमतेम असताना सुद्धा जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना मदत करता, मग ती मदत आर्थिक असो, शाब्दिक असो किंवा अजून कोणत्या स्वरूपात असो, दुसऱ्यांना मदत करणाऱ्या व्यक्तीसोबत स्वामी नेहमी असतात. अशा लोकांच्या नशिबी स्वामी कशाचीच कमी पडू देत नाहीत. तुम्ही स्वामी सेवा करून सुद्धा तुम्हाला असे वाटत असेल की हे माझ्यासोबतच का घडतंय. मित्रांनो, सध्याच्या घडीला तुम्हाला हे वाईट वाटत आहे, पण तुम्ही जसे जसे पुढे जाल आणि मागे वळून बघाल तेव्हा कळेल की जे घडले ते चांगल्यासाठीच घडले. स्वामी कधीच कोणाचे वाईट करणार नाहीत. श्री स्वामी समर्थ.